Nashik Industries and Manufacturers Association Nima ही सातत्यानं वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असतो आणि त्याचाच एक पुढचा टप्पा म्हणून गेल्या अनेक दिवसापासून महिलांचा सहभाग हा निमामध्ये वाढावा आणि महिला उद्योजिका आहेत, नवीन होणाऱ्या उद्योजिका आहेत, अशा व्यावसायिक आहेत, त्यांना सर्वांना यामध्ये कसं सामावून घेता येईल, त्यांना जी दिशा दाखवण्याचं काम शासनाच्या, केंद्र शासनाच्या बरोबरच स्टार्टअप इंडियाच्या असलेल्या वेगवेगळ्या स्कीम्स त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, जे आपण महिलांसाठी क्लस्टर वेगवेगळे निमाच्या मार्फत होऊ घातलेले आहेत, त्याच्यामध्ये गारमेंट असेल, फूड क्लस्टर असेल किंवा स्पायसेस असेल, यामध्येही महिलांचा खूप मोठा सहभाग असतो आणि तो या माध्यमातून देता येईल म्हणून निमाची एक स्वतंत्र वुमन विंग आज या ठिकाणी आपण सुरुवात केलेली आहे. माननीय शर्मिष्ठा वालावलकर, SP anti corruption यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आपण बघतोय. मी अजूनही नाशिकमधल्या ज्या महिला उद्योजिका आहेत किंवा होऊ घातलेल्या उद्योजिका आहेत त्यांना आवाहन करतो की त्यांनी निमामध्ये संपर्क साधावा आणि या महिला वुमन विंगमध्ये सामील होऊन निमाच्या या नवीन उपक्रमाचा जो महिलांना पाठबळ देण्याचा उद्देश आहे तो सफल करण्याकरता सहकार्य करावं.
नमस्कार, मी शर्मिष्ठा वालावलकर, SP Anti Corruption Bureau, Nashik Range. आज निमानी जे विमेन विंग सुरू केलेलं आहे त्याच्या लॉन्चिंग प्रसंगी मला इन्व्हाइट करण्यात आलं त्याबद्दल निमाचे प्रेसिडेंट श्री धनंजय बेळे सर यांचे आभार. निमानी हा जो काही उपक्रम सुरू केलेला आहे महिला उद्योजकांना प्रेरित करण्यासाठी आणि फॅसिलिटेट करण्यासाठी ही जी एक विंग तयार केलेली आहे, हा जो एक भाग तयार केलेला आहे, हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. कारण बऱ्याच जणींना स्वतः काहीतरी करायचं असतं, पुढे जायचं असतं, त्यांच्यामध्ये ते स्किल्स असतात, पण नेमका रस्ता माहिती नसतो, गायडन्स नसतो किंवा त्यासाठी लागणाऱ्या ज्या सगळ्या काही गोष्टी आहेत त्याबाबतचं ज्ञान नसतं. तर अशा महिलांसाठी ही जी विंग आहे ही नक्कीच खूप मदत करणारी ठरणार आहे आणि अगदी ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत त्यांचे जे काही स्किल्स आहेत, अगदी म्हणजे छोट्या कलांपासून ते मोठे उद्योग डेव्हलप करण्यापर्यंत जे स्किल्स आहेत त्याला या विंगच्या मार्फतीनं आणि अल्टिमेटली निमाच्या माध्यमातून खूप बळ मिळणार आहे. तर मैत्रिणींना या निमित्तानं आवाहन आहे की जी काही फॅसिलिटी आणि ज्या काही स्कीम्स या माध्यमातून होतील त्याचा नक्कीच तुम्ही फायदा घेतला पाहिजे आणि स्वतःची स्वप्न सुद्धा पूर्ण केली पाहिजेत आणि निमा तुमच्याबरोबर सतत राहीलच.
नमस्कार, मी शेफाली गोखले शर्मा. आज आपण इथे जमा झालो आहोत निमाच्या ऑफिसमध्ये. हा निमाचा एक नवीन उपक्रम आहे, निमा वुमेन विंग, जे करून ज्या वुमेन एंटरप्रेनर्स आहेत त्यांना प्लॅटफॉर्म द्यायला किंवा त्यांना त्यांच्या आयडियाज कशा त्या मॅन्युफॅक्चरिंग किंवा इंडस्ट्रीजमध्ये त्या येऊ शकतात हे त्यांना कसं पोहोचू शकू ह्या गोष्टींवरती लॉन्च करण्यात आला आहे हा प्रोग्राम. आणि निमातर्फे आम्ही वुमेन विंग फॉर्म केलेली आहे. त्याच्यामार्फत ज्या बायका आहेत, ज्यांना काही डाऊट्स असतील किंवा काही माहिती हवी असेल, त्याच्याकरता त्या आमच्या वुमेन विंगला अप्रोच करू शकतात. आणि we are thankful to Nima की त्यांनी हा प्लॅटफॉर्म बायकांकरता क्रिएट केला आहे, कारण की इंडस्ट्रीजमध्ये बायकांना पण प्रवेश मिळणं आणि त्यांच्याकडनं हे प्रोग्रेसिव्ह आपण जो इंडियाकरता किंवा कंट्रीकरता विचार आहे ते करणं आणि जास्तीत जास्त बायकांना प्लॅटफॉर्म देणं, this is what we are intending through Nima Women's Wing. So I would urge all of you, all the women entrepreneurs out there, please come and join Nima Women Wing. Thank you.